रसिक हो, खरं प्रेम कोणतं? श्री रमेश वाघ यांच्या अप्रतिम अशा शब्दामध्ये. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, आई नऊ महिने नऊ दिवस मांसाचा गोळा उदरामध्ये वाढवते. त्याच्यावर जीवापाड प्रेम करते. पोटात गर्भ राहिल्यापासून तो या जगात येईपर्यंत जी म्हणून काळजी घ्यावी लागते ती आई घेते. एकदा लेकरांचा दोघांच्या विश्वात प्रवेश झाल्यानंतर आईबाबांचा प्रत्येक श्वास हा फक्त मुलांसाठी असतो. मुलांचं विकसित होणं, भरारी घेणं याचीच स्वप्न त्यांच्या डोळ्यात सजलेली असतात बरं का. आपल्या लेकरांची सगळी स्वप्न साकार व्हावीत म्हणून आईबाप उभ्या आयुष्याचा होम करतात. या प्रेमाला सीमा नाहीये, त्याला दुसरी कसलीही उपमा देता येत नाही. मातापित्यांच्या प्रेमाला मात्यापित्यांच्या प्रेमाचीच उपमा दिली जाऊ शकते. मित्र हो, वडापाव खायची इच्छा झाली तरी बाप खात नाही, त्याला लेकराची फी भरायची असते. पायातली चप्पल तुटली असली तरी आई दुसरी चप्पल घेत नाही. एकच साडी वर्षानुवर्ष वापरते. बापाच्या कोपरीला सतरा ठिगळे असतात. घरच्या घरीच ब्लेडने दाढी करणारा बाप विचार करतो, दोन रुपये वाचले तर माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी कामात येतील. वेळेवर पिकासाठी खत घेता येत नाही, पण लेकराच्या शिक्षणाचा खर्च चुकवत नाही तो बाप. लेकरांना मायबापाचं प्रेम कधी कळतच नाही हो. तळहातावरच्या फोडासारखं बाप आपल्या राजकुमारीला जपतो आणि तीच लाडकी अचानक गायब होते. लेकीने उशाशी ठेवलेली चिठ्ठी बाप डबडबल्या डोळ्यांनी वाचतो आणि त्याच उशीत तोंड खुपसून रडतो. त्याच्या साऱ्या साऱ्या आशा आकांक्षाचा चुराडा झालेला असतो. तारुण्यात कोणावरही मन येतो, गाढवी अप्सरेसारखी दिसू लागते. प्राप्तेषु षोडवे वर्षे गर्दभी अपि अप्सरा भवेत. शारीरिक शारीरिक आकर्षणालाच प्रेम समजून घरट्याला विसरून पाखरं उडून जातात. नंतर आयुष्याचा कचरा होतो, स्वप्नांचा चिखल होतो. जगातलं कोणतंही प्रेम मायबापांच्या प्रेमापेक्षा मोठं असू शकत नाही मित्रांनो. शिवधनुष्याचा भंग केल्यानंतर सीतेसारखं रत्न प्राप्त होत असतानाही राम म्हणाला, माझ्या वडिलांना विचारल्याशिवाय मी सीतेशी लग्न करू शकत नाही. रूपावर जडतं ते खरं प्रेम नाहीच. वाढत्या वयाबरोबर रूप सौंदर्य विरत जातं. ज्याच्यामधला गोडवा कधीच उणावत नाही तेच खरं प्रेम.
पिकलेलं फळ गोड लागतं बरं का. काळासोबत प्रेमातला गोडवा वाढत गेला पाहिजे. पोट भरलं तरी आई जवळच असावी असं वासराला वाटतं. याला अनन्य प्रेम म्हणतात. माऊली म्हणतात, वत्स्य धाल याही वरी, धेनू न वचावी दुरी, अनन्य प्रीतीची परी ऐसी आहे. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.